नमस्कार, मी डॉक्टर अमोल जाधव, पशुवैद्यकीय अधिकारी, राहता. अ, राहता तालुक्यामध्ये साकुरे येथे साकुरी येथे काही दिवसांपूर्वी अ, दोन तीन डुकरं मयत झाले होते. तर त्याचे सॅम्पल आपण भोपाळला पाठवले होते व ते आफ्रिकन स्वाईन फिवर या आजार आजार असल्याचे अ, निदर्शनास आले व पॉझिटिव्ह आले टेस्ट. त्यानंतर गव्हर्मेंटच्या एस ओ पीप्रमाणे आपण इथं साकुरी अ, परिसरातील एक किलोमीटरच्या अ, परिघातील स- सर्व अ, डुकरे आपल्याला कलिंग करायचे आहेत. तसे अ, माननीय अ, कलेक्टर साहेब अहिल्यानगर यांचे आदेश आहेत. त्याप्रमाणे आपण कालच अ, सहा डुकरे कलिंग केलेले आहेत. तर आज आपण अ, जे भट भट भक भटकणारे जे डुकरे आहेत त्यांचं कलिंग चालू आहे आणि त्याप्रमाणे अ, आपण प्रोसिजर करत आहोत. तसंच हा आजार डुकरापासून डुकरामध्ये पसरतो, हा माणसामध्ये पसरत नाही आहे. त्यामुळे माणसांनी अ, घाबरून जाण्याची काही अ, इथं गरज नाही आहे. तसंच हा दुसऱ्या जनावरांनाही हा आजार पसरत नाही आहे. अशा प्रकारे आपण हा आजार अ, इथंच कंट्रोल आणण्याचा प्रयत्न करत आहोत. हे जे लक्षणे डुकरांमध्ये अ, ताप येतो, अ, तसेच त्यांच्या नाका नाकातून घाण येते, अ, ते वीक पडतात, अ, शांत बसतात. अशा प्रकारे अ, प्रदर्शनी अ, प्राथमिक सिमटम्स त्याचे असतात. माणसांना काही घाबरून गा- जाण्याची गरज नाही आहे, कारण की हा आजार फक्त डुकरांपासून डुकरांमध्ये पसरतो. दुसऱ्या जनावर जनावरांमध्ये गाई किंवा शेळ्या ह्यांच्यामध्ये हा पसरत नाही आहे.
राहता तालुक्यातील मौजे साकुरी येथे स- पंधरा एक दिवसापूर्वी अ, एक डुकरा एक दोन तीन डुकरांचे आजारी पडले होते. त्यांचे सॅम्पल आपण मृत्यू झाल्यानंतर शे पी एम करून भोपाळ येथे तपासणीसाठी पाठवण्यात आले. तिथून सॅम्पल त्या त्या रिप सॅम्पलचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याने पॉझिटिव्ह रिपोर्ट स्वाईन आपलं आफ्रिकन स्वाईन फिवर हा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. मग शासकीय नियमाप्रमाणे, एस ओ पीप्रमाणे व माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशाने आपण त्याची सर्व कार्यवाही केली आणि हा आजार ही माणसांना होत नाही व इतर प्राण्यांना पण होत नाही. फक्त तो डुकरा डुकरामध्ये संक्रमण होत असतो. त्यामुळे एक किलोमीटर परिसरातील आपण सर्व डुकरं कलिंग करत आहोत आणि इतर म्हणजे इतर माणसांनी त्याबद्दल घाबरण्याचं काही कारण नाही.